Kolhapur आतील प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या संचालक मंडळानं सन दोन हजार एकोणीसमध्ये केलेली नोकर भरती जिल्हा उपनिबंधकांनी बेकायदेशीर ठरवली आहे. त्यामुळं बँकेतील तीस लिपिकांवर गंडांतर आलंय. जिल्हा उपनिबंधकांच्या आदेशानुसार शिक्षक बँकेनं संबंधित लिपिकांना नोटीस बजावली असून सात दिवसात खुलासा सादर करण्याची सूचना दिली आहे.
Kolhapur आतील प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या संचालक मंडळानं सन दोन हजार एकोणीसमध्ये चाळीस कर्मचाऱ्यांची भरती केली आहे. त्यामध्ये कार्यकारी संचालक एक पद, नऊ शिपाई आणि तीस लिपिकांचा समावेश आहे. दरम्यान परशुराम कांबळे यांनी लिपिक भरती विरोधात सहकार आयुक्तांकडे तक्रार केली होती. नोकर भरतीसाठी त्रयस्थ संस्थेची नियुक्ती केली, पण शासनानं घालून दिलेले निकष संबंधित संस्था पूर्ण करत नाही. मान्यता नसलेल्या संस्थेमार्फत नोकर भरती प्रक्रिया राबवली आहे. नोकर भरती संदर्भातील सहकार विभागाचे नियम, बँकेचे सेवा नियम आणि पोट नियमांचं उल्लंघन झालंय. रिझर्व्ह बँकेनं panhala शाखेला परवानगी दिलेली नाही. अस्तित्वात नसणाऱ्या panhala शाखेच्या नावाखाली दहा कर्मचाऱ्यांची भरती केली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना तत्कालीन संचालक मंडळानं नियम डावलून बेकायदेशीररित्या नोकर भरती केल्याचं तक्रारीत म्हटलं होतं. या प्रकरणाची जिल्हा उपनिबंधक कार्यालयामार्फत चौकशी करण्यात आली. नोकर भरती करताना कोणतेही नियम पाळलेले नाहीत असं चौकशीत पुढं आलंय. नियमबाह्य पद्धतीनं झालेल्या नोकर भरतीबाबत तातडीनं कारवाई करून त्याबाबतचा अहवाल सादर करावा असे निर्देश जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी दिलेत. जिल्हा उपनिबंधकांच्या आदेशानंतर शिक्षक बँक कर्मचारी वर्तुळात खळबळ उडाली आहे. बँक प्रशासनानं संबंधित लिपिकांना नोटीस बजावली असून सात दिवसात लेखी खुलासा सादर करण्यास सांगितलंय. एकूणच नियम डावलून केलेल्या वादग्रस्त नोकर भरतीमुळे संबंधित कर्मचाऱ्यांवर टांगती तलवार उभी राहिली आहे.